घ्या. पण शिवस्वरोदय नावाचं जे काही शास्त्र आहे त्या शास्त्रामध्ये नाड्यांच्या अभ्यासाला खूप महत्त्व दिलेलं आहे. डावी नाकपुडी आणि उजवी नाकपुडी, हे इडा नाडी आणि पिंगला नाडी या दोन अभ्यास, या दोन्ही नाकपुड्यांचा अभ्यास. डावीने जर कधी श्वास घेतला गेला जास्त वेळ, डाव्या नाकपुडीने जर दिवसभर घेतला तर सर्दी होईल सायंकाळपर्यंत. आणि जर उजवीने श्वास घेतला गेला, उजवीने म्हणजे उजवी नाकपुडी ही उष्ण नाडी आहे, खूप उष्णता वाढेल शरीरामध्ये. मग थंडचे थंडपणाचे विकार जे काय आहेत शरीरामध्ये, अनेकांना बऱ्याच वेळेला घाम येतो, विनाकारण घाम येतो. ते बसलेले असतात तरी घाम येत असतो. म्हणजे काय तर त्या शरीरामध्ये उजवी नाकपुडी जी काय आहे ती जास्त स्टिम्युलेशन झालेली आहे. मग त्यांनी डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, त्यांचा तो विकार कमी कमी होत जाईल. इतकं या डाव्या आणि उजव्या नाकपुडीचं शास्त्र आहे. कारण म्हणजे मेडिकलला काही ते मान्य नाही, आधुनिक वे विज्ञानाला काही मान्य नाही आहे. ते काय म्हणतात, कोणत्याही बाजूने श्वास घेतला तरी चालेल. कारण नाकाचा पडदा जो काही आहे सेप्टम, तो फक्त दीडच इंचाचा आहे. तिथून काय एकच नळी आहे पुढे, इकडून घेतली इकडून घेतली हवा ती शेवटी तिकडेच जाते. पण डाव्या नाकपुडीने घेतलेला श्वास हा शरीरामध्ये पूर्णपणे शिथिलतेचं काम करतो. ज्यांना शरीरामध्ये उष्णता वाढली त्यांनी डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा. आणि काहींना विनाकारण थंडी वाजते, घरच्या सगळ्यांना गरम होतं, एखाद्या थंडी वाजत असते. मग काय तर ती डावी नाकपुडीचं स्टिम्युलेशन खूप जास्त झालेलं आहे म्हणून ती थंडी थंडी वाजत असते. मग अशा वेळेला उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, म्हणजे ते जे काही विकार असतात शरीरामध्ये ते कमी कमी होत जातात. तर मग अशा अनुलोम आणि विलोम प्राणायामाचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. म्हणजे डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा. मग श्वास घेताना काय, प्रत्येक एका सेकंदाला एक ठोका त्याला श्वास घेत राहायचा आणि सोडत राहायचा. फक्त घेताना श्वास घेताना काय करायचं तर दीर्घ घ्यायचा, हे स्ट्रोकमध्ये श्वास घ्यायचा नाही. काही अभ्यास करताना करतात, सोडताना तसंच सोडत राहतात, असं नाही. एका एक सारख्या लयीमध्ये श्वास घ्यायचा आणि एक सारख्या लयीमध्ये श्वास सोडायचा. तर मग असा अनुलोम विलोम प्राणायामाचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि उजवी नाकपुडीने श्वास सोडायचा, नंतर उजव्या नाकपुडीने घ्यायचा आणि डावीने सोडायचा, असं एक पूर्ण आवर्तन करायचं. मग त्यासाठी काय करायचं तर उजव्या हाताची प्रणवमुद्रा घ्यायची, उजवा हात, राईट हँड. उजव्या हाताची प्रणवमुद्रा घेताना अंगठ्याच्या शेजारील दोन्ही बोट मिटवायचे, अंगठ्याच्या शेजारील दोन्ही बोट, अंगठ्या शेजार तर्जनी आणि मध्यमा दोन बोट आहेत, ते दोन्ही मिटवायचे. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची, अंगठ्याने, खूप नाकावर दाब द्यायचा नाही, नाक तिरपं करायचं नाही. नाकावर हलकासा जरी अंगठा ठेवला तरी पण नाकाचा कुडचा बंद होतो लगेच आणि नाकपुडी बंद होते. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची आणि डाव्या बाजूने श्वास घ्यायचा. मग तो काय तर तीन चार सेकंदापर्यंत घ्यायचा भरपूर, छाती हवेने गच्च भरायची, फुफ्फुस हवेने भरायचे पूर्ण क्षमतेने, आणि सोडताना चौथ्या बोटाने चौथ्या बोटाने डावी नाकपुडी बंद करायची आणि उजवीने श्वास सोडायचा. असा आपल्याला अभ्यास करायचा आहे. सर्वांनी उजव्या हाताची प्रणमुद्रा घ्या. उजवा हात, राईट हँड, उजव्या हाताची प्रणमुद्रा घ्यायची आणि मिटलेले दोन्ही बोट जे काही आहेत ते ओठाजवळ ठेवायचे. उजवा हात, राईट हँड. सगळ्यांनी उजव्याच हाताची प्रणमुद्रा घ्यायची, बरोबर आहे. अंगठ्याच्या साह्याने उजवी नाकपुडी बंद करा. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करा आणि डाव्या नाकपुडीने आपल्या श्वासाच्या गतीच्या अभ्यासाला आपण सुरुवात करा. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या भरपूर, सावकाश हळूहळू उजव्या नाकपुडीने श्वास सोडा. उजव्या नाकपुडीने श्वास सोडा. पुन्हा सावकाश हळूहळू उजव्या नाकपुडीने श्वास घ्या, डावीने श्वास सोडा. पुन्हा डावीने श्वास घ्या, भरपूर श्वास घ्या.